पोलीस आले, भागो, भागो.
ए भैया थांब ना, थांब ना भैया, थांब थांब थांब. चंदू चोर तू आहे का?
हा मीच आहे तो चंदू चोर. तू कोण?
चोर चोर तू चोर दिसतो नाही मला, पुरा शपरी दिसतो मला तू, माहिती का?
चला माझी हा इज्जत घेऊन राहिला. चला हा हाय कोण ते?
तुझ्याकडे ट्रेनिंग घ्यायला आलो मी.
ट्रेनिंग घ्यायला,
हम्म
ट्रेनिंग घ्यायला आहे.
हम्म
तू तुम्हाला एकदम पुरा डिसेंट वाटतोय. पहिले तुला आपण हुलिया चेंज करू आपण चल माझ्यासोबत. आता ओळखून होतो एकदम बरोबर चोर.
तुम्ही वाटत आहे मला, मी तुझ्यासारखं शबरी वाटत आहे मला. हे काय उल्या काय दिला तुम्हाला?
आज सांगतो मी ऍक्च्युली चोरी कशी करायची.
हम्म हम्म कधी करे.
हे बघ, जर कोणता पोलीस तुझ्या मागे लागला ना, भले काही पण होऊन जाऊ, त्याच्या हातात सापडायचं नाही.
हा
इतकं पळायचं इतकं पळायचं, समोरची गाण पडून जर चालायचं पण तरी थांबायचं नाही.
बापरे.
गल्ली बोळा कुठे जिथे दिसलं तिथे घुसून जायचं, पण पोलिसांच्या हातात सापडायचं नाही.
हा हा बरोबर.
हा आहे आपल्या चोरांचा पहिला नियम नंबर नियम नंबर दोन, जर कोण तुला चोरी करताना पकडलं तर क्लिअर आन्सर सांगायचं, मी सभ्य मुलगा आहे, मी चोरी करत नाही, मी चोरी करत नाही, मी सभ्य मुलगा आहे.
हम्म दोन. हा चोरी करत नाही.
नंबर चार, आपल्या उस्तादला, उस्ताद म्हणजे चंदू चोर मी, आपल्या उस्तादला हप्ता द्यायला विसरायचं नाही.
चोर. हा
आपण सेफ तर तू सेफ.
हम्म
तर आज तुला मी एक डेमो देईल, मस्तपैकी चोरी कशी करायची, पॉकेट कसं मारायचं, चेनी कशा मारायचं, तुला सगळं सांगेल, मी सगळं शिकवेल.
हम्म हम्म
पण आपल्या उस्तादचा हात सोडायचा नाही, साथ सोडायचा नाही. या भोलट्याला बघतो, भोलट्याला याला आपण पॉकेट मारायला शिकवलो. पहिला दिवस जाऊन त्याला सांगितलं बाईची चेनी चोर, पॉकेट चोर.
हा
तो लोकांचे अंडरपॅन्ट चोरून आले, ते पण दोन दोन फिगर असलेले असे चोर आहेत माझ्याकडे. पहिल्या दिवशी माझं तोंड काळा केले, म्हणून आज तोंड. अरे तुला सांगतो मी, या दहा रुपयाच्या बिस्किटच्या पुढे नाही, मी हजार रुपयाचा मोबाईल कसा मारतो ते तुला दाखवतो मी.
हम्म कसा मारतो? ए बिस्किट पुढे तू मोबाईल कसं सोडणार बाबा?
ही तर आपली कलाकारी आहे. या दहा रुपयाच्या बिस्किट पुड्याने बघ मी आता या समोरच्या व्यक्तीचा मोबाईल कसा खापशा करतो.
दाखव मला जरा. चला दाखव मला.
हेच आपली चोराची खासियत आहे. चाल बघ तू आता.
मला ट्रेनिंग.
आता तुला ना मी डेमो देतो की मोबाईल कसा खापशा करायचा.
हम्म हम्म
फक्त तू बघ माझ्याकडे आणि ऑब्झर्वेशन कर डायरेक्ट.
ओके.
की मी ना बिस्किट पुड्याने मोबाईल
पैसे नाही रे माझ्याकडे रे.
बघ बकऱ्या
हम्म
भाई पैसे नाही भाई, तू दिलास मला पैसे.
इसको बोलते हात की सफाई.
हम्म
चल
Hello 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 hello, आवाज येत नाही? Hello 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 hello. Mobile कुठे गेला सारा?
चोर थांब. झापूक झुपूक झापूक झुपूक बुक्की दिली डायरेक्ट डायरेक्ट मोबाईलच मारला.
हा.
आता तुला पण मारायचा मोबाईल.
चालेल ना, मारतो ना मी आता.
लगे आता आता तू जायचं आणि ना एक चांगल्या माणसाचं मस्त सुशिक्षित माणसाला पकड मारायचं तुला.
हम्म. चालेल चालेल, टेन्शन नाही, जातो मी आता.
जा लगेच ना आता.
हा, घरी येतोय मी. सांगितलं ना तुला, पाच मिनिटात येतोय येतोय मी. आलो मी ऑफिसचं काम संपून संध्याकाळी येतोय मी. हा, सांगितलं सांगितलं, घडी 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 फोनवर.
दादा, टाइम का झाला टाइम?
ना टाइम, अरे टाइम तो सध्या खराब आहे भाय. दोन वाजले दादा.
चालेल चालेल, काही विषय नाही.
पकड मारलं.
पॉकेट मारलो मी.
अरे बाप वा, माझा पठ्ठ्या एक नंबर.
दोन.
क्या बात है, क्या बात है. दोन हजार रुपये तीन हजार कॅश असेल. वा पट्ट्या वा, क्या बात है. पहिले I card कोणाचं बे? पोलीस. अबे तू कोणाचं पकड मारलं?
पोलीस.
अबे तू पो- पोलीसचं पॅकेट कशाला मारलं भावा तू? नाही बापरे, काय करून टाकलं गेले.
आपको हमारा चैनल अच्छा लगा है तो प्लीज लाइक करो.
अगर हमारे चैनल आपको कहानी पसंद है तो हमारे चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलो.
और ये वीडियो को पूरे इंडिया में शेयर कर दो.
और अगर आपको किसी टॉपिक पे वीडियो चाहिए तो कमेंट में ज़रूर बताना.
दोनों को सब्सक्राइब कीजिए.
Okay, bye bye.
Bye.